नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Varadcoachingclasses या यूट्यूब चॅनलवर. आपला खूप चांगल्या पद्धतीत प्रतिसाद मिळत आहे आणि त्यासाठी मी आज एक तुम्हाला छान कविता म्हणून दाखवणार आहे. अं, <clears throat> कवितेचं नाव आहे कणा. अं, कणा म्हणजे नवीन प्रेरणादायी कविता आहे आपल्यासाठी, सर्व विद्यार्थ्यांसाठी किंवा इतर कोणीही त्याला आत्मसात करू शकता. अं, कवितेचं नाव कणा. अं, ओळखलं का सर पावसात आला कोणी, कपडे होते कर्दमलेले, केसावरती पाणी, क्षणभर बसला नंतर हसला, बोलला वरती पाहुणी, गंगामाई पाहुणे आहे गेली खड्ड्यात राहून, माहेर वाशीन पोरीसारखी चार भिंतीत नाचली, मोकळ्या हाती जाईल कशी बायको मात्र वाचली, भिंत खचली चूल विझली, होते नव्हते नेले, आठवणीला मात्र डोळ्यामध्ये पाणी ठेवले, खिशाकडे हात जातात हसत हसत उठला, पैसे नकोत सर थोडा एकटेपणा वाटला, मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवून नुसतं लढ म्हणा. ते लढ म्हणण्यासाठी आज मी तुम्हाला कविता म्हणलेली आहे. तरी खूप खूप धन्यवाद, thank you. हा व्हिडिओ आवडलाच तर व्हिडिओला लाईक करा व जे चॅनलवर नवीन आहेत अशा विद्यार्थ्यांनी किंवा असे इतर कोणीही चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद.